पावसाने उसंत घेतल्याने धबधब्यांवरती आता पर्यटकांची गर्दी बघायला मिळते. रायगडमध्ये आज पावसाने उसंत घेतली असून चांगलंच ऊन पडलंय. या आल्हाददायक वातावरणात धबधबे पर्यटकांना भुरळ घालत आहे. आज रायगडमध्ये धबधब्यांवरती गर्दी पाहायला मिळाली आहे. उंच डोंगरांवरून कोसळणाऱ्या धबधब्यात मौज मजा करण्यासाठी अबालवृद्धांनी या ठिकाणी गर्दी केली आहे.
आलेली आहे मी, माझ्या फॅमिलीसोबत आलेली आहे. इकडेचं वातावरण आणि मोसम खूप सुंदर. आमच्या इकडे पाऊस खूप कमी असतो, इकडे खूप पाऊस असतो आणि धबधब्यामध्ये खूप मज्जा येते. खूप सुंदर वातावरण आहे.
वाटली मला. मी फर्स्ट टाइम आता केंबुर्लीला आलेलो होतो. आमची मंडळी वगैरे, आमची मित्रमंडळी वगैरे सर्वजण आम्ही पर् पर्यटकाच्या इच्छेने आम्ही नावनी कुंभारवाडा या गावातून आलो आम्ही. पण केंबुर्ली धबधबा आम्हाला आणि आश्चर्य तऱ्हेने आम्ही वरती चढू वरती दगडावरती, पण आम्हाला उत्साहाने मजा वाटली एकदम आणि तसं आनंद वाटले पर्यटक वगैरे स सर्वसामान्य आम्हाला पूर्ण मजा वाटली आम्हाला.
मी नागपूरचा आहे आणि इकडे शिक्षणाकरिता डी वाटू युनिव्हर्सिटीमध्ये आहे. आता दोन दिवसापासून खूप पाऊस होता आणि आम्हाला जायला खूप भीती वाटत होती, पण आता उघडल्यानंतर आम्ही इकडे आलो आणि एन्जॉय करायला आलो केंबुर्ली वॉटर पार्कला आणि मजा येत आहे, बाकी काय नाही.
मी आली बिरवाडीतमधून आणि मी ह्या केंबुर्लीच्या धबधब्यावरती खूप मजा केली. उलट्या उड्या मारला, पवली. मला ह्या केंबुर्ली धबधब्यावरती आल्यावर खूप आवडलं.
मात्र ही मौज मजा करताना प्रत्येकाने आपल्या स्वतःची आणि इतरांची काळजी घेणं देखील आवश्यक आहे.